जीवनामध्ये गंगेच्या स्नानाला जात असताना नको त्या गल्लीत गेला आणि ती गल्ली होती एका वेश्येची. एका पुरुषाला एका वेश्येसोबत नग्न अवस्थेमध्ये पाहिलं, अंतकरणामध्ये पाप विकार निर्माण झाले. जीवनामध्ये पहिल्यांदा पाप पाहिलं आणि त्या पापाने एवढी पकड घेतली अंतकरणावर की अजामेळाने त्या वेश्येसोबत लग्न केलं. कोणासोबत केलं? वेश्येसोबत लग्न केलं. ऐंशी टक्के ज्ञान जर जीवनामध्ये माणसाला कशापासून प्राप्त होत असेल तर डोळ्यापासून होतं. कशापासून होतं? डोळ्यापासून. म्हणून डोळ्यावर प्रत्येकाने आपल्या काय करा, विजय मिळवा. ऐंशी टक्के ज्ञान प्राप्त होतंय कशानं? डोळ्यानं. माणसाकडून शारीरिक पाप कमी होतंय. सर्वात जास्त जर पाप माणसाकडून होत असेल तर वाचिक पाप होतंय, मानसिक पाप होतंय, डोळ्याचं पाप. म्हणून बघत असताना चांगलं पहा, बघत असताना चांगलं पहा. त्या वेश्येला घरी घेऊन आले. वेश्या नावाची ही स्त्री अशी आहे की तिला माणूस आवडत नाही, तिला पैसा आवडतो. काय आवडतो? पैसा. तिला माणसाशी घेणं देणं नसतं, तिला फक्त पैसा आवडतो. पैसा कमवण्यासाठी पवित्र जीवन जगणारा अजामेळी आता चोऱ्या करू लागला. डाकू अजामेळी म्हणून प्रसिद्ध झालाय. काही संत महात्मे अजामेळ्याच्या घरी आलेले. मारुतीरायाच्या मंदिरावर काही लोक बसले होते, पारावर काही लोक बसले. का हो, तुमच्या गावामध्ये एखाद्या वारकऱ्याचं घर आहे का? माळकऱ्याचं घर आहे का? आम्ही तीर्थयात्रेला चाललो, सायंकाळी त्याच्या घरी थांबू, थोडा प्रसाद घेऊ, भगवंताचं चिंतन करू. सगळेच लोक तुम्हाला चांगला मार्ग दाखवतील सांगता येत नाही. त्यातल्या एकाने सांगितलं, आहे ना आमच्या गावामध्ये एक नंबरचे हरिभक्त पारायण आहे, कीर्तनकार आहे, हरिभक्त पारायण अजामेळे महाराज. मला एक कळत नाहीये, साधूला एखाद्या भक्ताचं वाईट होतं हे कळतंय, तो कधी मरणार हे कळतं, त्याचं लग्न कधी होणार हे कळतं, त्याला पोरगा होणार आहे का पोरगी होणार हे सुद्धा कळतंय, त्याच्या कोणत्या गोष्टीनं घात होणार हे सुद्धा साधूला कळतं. पण साधूला सज्जनासी न कळे दुर्जनाची बुद्धी, सज्जनासी न कळे दुर्जनाची बुद्धी. साधूला सर्व कळतंय हो, त्रिकालज्ञानी असतात ते, भविष्य कळतंय, वर्तमान कळतंय, भूत कळतंय. पण साधू माणसाला वाईट माणसाची बुद्धी कधीच कळत नाही. म्हणून तर म्हणलेलं नाही, सज्जनासी न कळे दुर्जनाची बुद्धी. आजा मेळ्याच्या घरी गेले, आजा मेळी चोरी करण्यासाठी कुठेतरी गेला होता ना, आजा मेळ्याच्या पत्नीला विचारलं, हो कोण आहे घरी? बोला ना बाबा, काय आहे? काही नाहीये. आम्ही येत असताना काही महात्म्याने सांगितलं की हे खूप मोठ्या महाराजांचं घर आहे, कोठ्या खूप मोठ्या संतांचं घर आहे, आम्ही तीर्थयात्रेला चाललो, सायंकाळी इथं प्रसाद घेऊ, थोडं चिंतन करू, सकाळी चार वाजता उठून स्नान करून निघून जाऊ. त्या मायमाऊलीच्या डोळ्याला धारा लागल्या आणि त्या मायमाऊलीने हात जोडले आणि त्या साधूंना सांगितलं, महात्मा तुम्ही थांबावं, ह्या योग्यतेचं घर नाही होय. माझा नवरा कोणी कीर्तनकार नसून, माझा नवरा कोणी परमार्थिक नसून, माझा नवरा कोणी माळकरी नसून, माझा नवरा चोर आहे हो, डाकू आहे. आणि तुमच्या समोर जी स्त्री आहे, मी काही पतिव्रता नाही, मग शरीर विक्री करणारी एक वेश्या आहे. साधूंना वाईट वाटलं, काय विचारलं होतं आम्ही, फक्त एका संताचं घर. या समाजाची सगळ्यात मोठी एक वाईट खोड आहे, जोपर्यंत साधू संत महंत जिवंत आहे तोपर्यंत या समाजाला त्यांचं महत्व कधीच कळालेलं नाही महाराज. ज्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ दिला, ज्या ज्ञानोबारायांनी सारखे चांगदेव पासष्टी अमृत अनुभव हरिपाठासारखा एवढा गोर ग्रंथ दिलाय, त्या ज्ञानोबरायचं जीवन जर डोळ्यासमोर ठेवलं तर मधुकरी तर दिलीच नाही, पण मधुकरीच्या झोळीमध्ये माती कालवलेली लोकांनी. इंद्राणीवर स्नानासाठी गेल्यानंतर लोकांनी सांगा, ज्ञाना ए ज्ञाना स्नान करू नको इंद्रायणी बाटला. अरे इंद्रायणीला सुद्धा पवित्र पंजा ज्ञानोबरायच्या चरणामुळे त्या ज्ञानोबारायांनी इंद्रायणीवर स्नान केल्यानंतर लोकांनी म्हणावं, ज्ञाना स्नान करू नको इंद्रायणी वाटल. ज्या जगद्गुरु तुकोबारायांनी तुमचा आणि माझा माता ठिकाणी अरे याच्यासाठी पंचम वेद असा गाथा निर्माण केलाय, त्या तुकोबारायांनी गाथा निर्माण केल्यानंतर या समाजाने त्या गाथ्याचं स्वागत तर केलेलंच नाहीये, पण या समाजाने तो गाथा पाण्यात बुडवण्यासाठी अनोहात प्रयत्न केलेले आहे. या सर्व संत महंत विचार करू लागले, काय अपराध आहे आमचा, आम्ही एवढंच विचारलं होतं ना, फक्त एखाद्या महात्म्याचं घर सांगा. खरं सांगू महाराज तुम्हाला, जेवढे काही या वारकरी संप्रदायामध्ये संत झाले, जेवढे काही या वारकरी संप्रदायामध्ये महात्मे झाले, त्यांचं जीवन चरित्राचा अभ्यास जर केला तर ज्या ज्या जातीमध्ये जे जे संत झाले त्या त्या जातीतल्या लोकांनी त्या त्या संतांना काय दिलाय, त्रास दिलेला आहे. आणि मी त्याही दिवशी बोलून गेलो आणि आजही बोलतो आणि दररोज बोलत राहणार. एखाद्या नास्तिक माणसाने परमार्थाचा विरोध केला चालेल ना हो, एखाद्या दारुड्याने कीर्तनकाराचा विरोध केला चालेल हो, एखाद्या नास्तिकाने गायकाचा विरोध केला चालेल ना, एखाद्या दारुड्या माणसाने पखवाजाचा विरोध केला चालेल ना. पण ज्या दिवशी आपलेच माणसं आपला विरोध करायला लागतील त्या दिवशी लोकांनी करायचं काय, हा मोठा प्रश्न आहे. एका गल्लीमध्ये दोन दुकानं होते, थोडं लक्ष देऊन ऐका. एका गल्लीमध्ये दोन दुकानं होते, एक लोखंडाचं दुकान होतं आणि एक सोन्याचं दुकान होतं. दुपारची जेवणाची सुट्टी झाल्यानंतर लोखंड आणि सोनं जेवायला बसलं. त्यावेळेस सोनं लोखंडाला सांगू लागलं, ए लोखंडा, अबे माझाही मालक मला ठोकतो आणि तुझाही मालक तुला ठोकतो, पण माझा मालक मला ठोकतो त्यावेळेस मी एवढ्या जोरानं नाही आवाज करत. तुझा मालक ज्यावेळेस तुला ठोकतो त्यावेळेस अख्खी गाली गल्ली जागी करतो, बे तुला काही कळतं का नाही? त्यावेळेस लोखंडाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि लोखंड सोन्याला सांगतात, ए सोन्या ऐक ना दादा, तू आहेस सोनं आणि तुला ठोकणारा लोखंड आहे म्हणून तुझा आवाज कमी. एक, तू आहे सोनं आणि तुला ठोकणारा लोखंड आहे म्हणून तुझा आवाज कमी. एक, माझं नशीब एवढं खराब आहे रे सोन्या, मी आहे सुद्धा लोखंड आणि मला ठोकणार सुद्धा लोखंड आहे म्हणून मला त्रास जास्त होतोय. नास्तिक माणसाने परमार्थाचा विरोध केला चालेल ना, पण संप्रदायातले लोकच जर संप्रदायाचा विरोध करायला लागले, कीर्तनकार जर कीर्तनकाराचा विरोध करायला लागले, गायकच जर गायकाचा विरोध करायला लागले, धर्मातले लोक जर धर्माचा विरोध करायला लागले, तर धर्माच्या लोकांनी जायचं कोणा पुढं, हा मोठा प्रश्न आहे. सज्जनासी न कळे दुर्जनाची बुद्धी. साधू माणसाला त्रिकालज्ञानी असतात ते, भूत भविष्य वर्तमान सगळं कळतंय त्यांना, पण साधू माणसाला वाईट माणसाची बुद्धी कधीच कळू शकत नाही, कारण की साधूला कोणी वाईटच दिसत नाही.
सगळं जग दुर्योधनाला दुर्योधन म्हणत होतं, पण धर्मराजा दुर्योधनाला दुर्योधन नव्हते म्हणत, सुयोधन म्हणत होते. काय म्हणत होते? सुयोधन. कारण धर्मराजाची बुद्धीच एवढी चांगली होती, धर्मराजाची नजरच एवढी चांगली होती की धर्मराजाला कोणी वाईट दिसतच नव्हतं. साधू संत मनातल्या मनात विचार करायला लागले, आपण जर इथून निघून गेलो तर उद्या लोक म्हणतील अरे साधू संत अजामेळ्याच्या घरी जाऊन सुद्धा त्याचा उद्धार नाही झाला. त्याच्या बायकोला विनंती केली, कोरडा सीधा आम्हाला दे, आम्ही आमच्या हाताने बनवतो, जेवण करतो, भजन करतो आणि सकाळी निघून जातो. ठरलं महाराज. कोरडा सीधा सुंदर असा बनवला, जेवण तयार झालं आणि जेवायला बसणार तितक्यात अजामेळे आला. साधूंना आनंद वाटला, अजामेळ्या बरं झालं तू आला, दक्षिणा दिल्याशिवाय आम्ही जेवण करत नाही. पहिलं बायकोला विचारलं, का ग हे महाराज लोक कोणा बोलवले? कारण महाराज लोक पाहिल्यानंतर सर्वांनाच बरं वाटतं असंही काही काही नाही, काही काहीला पोट सुळउठतो. पोट सुळकळतो तुम्हाला? तिडक. रवी महाराजांनी कीर्तनात सांगितलं, तिडक उठली काही काहीला. त्या नागपूर जिल्ह्यात माझी भागवत कथा होती एका ठिकाणी. त्या गावामध्ये एक माईमाऊली एवढी नास्तिक होती, तिला हरिपाठ नाही, कीर्तन नाही, भजन नाही, महाराज लोक नाही, काही नाही. तिला महाराज लोक पाहिले की तिच्यावर छत्तीसचा आकडा. आणि आमचं नशीब एवढं खराब की तिच्या घराशेजारीच आमचा नाश्ता होता. आम्ही सकाळी सकाळी सगळेजण नाश्त्याला निघालो आणि नेमकं नशीब एवढं बलवत तर ती दारात भांडी घासत होती. काय करत होती? भांडी घासत होती. तिनं कधी आम्हाला पाहिलं नाही, आम्ही कधी तिला बिचारीला पाहिलं नाही. जोऱ्यात आम्ही चार पाच जण, दोन तीन कलाकार होते, तब्बलजी होता, आम्ही सगळे जण असताना आमच्याकडे पाहिलं ना तर दन दिशी भांडी आदळ लागली. म्हणे माय बोक्याईल तर ऊत आला. काय म्हणली? माय बोक्याईल तर ऊत आला. <laughs> मी आमच्या तब्बलजीला म्हणलं, का रे इथं तर मांजर दिसत नाही, बोक्या दिसत नाही, कुत्रं दिसत नाही, म्हणली कोणाला? ते मला हळूच म्हणे, बाबा ते आपल्यालाच म्हणले, चला पुढं. आजा मेळ्या त्यांना सांगू लागला, ए ए महाराज लोकांनो, तुमचे कमंडलू, तुमचे हे चिमटे, तुमच्या लुंग्या पळवल्याने हेच उपकार माना, दक्षिणा मागतात. त्या साधू संतांनी आजा मेळ्याला सांगितलं, आजा मेळ्या आम्हाला पैशाची दक्षिणा नको, तुझी पत्नी गर्भवती आहे. काय आहे? गर्भवती आहे. तुझी पत्नी काय आहे? गर्भवती आहे. आणि तिला जो मुलगा होईल त्या मुलाचं नाव नारायण ठेव, एवढीच आमची अपेक्षा आहे. आजा मेळा म्हणला, बायको माझी, त्या पोराचा बाप मी, त्या पोराचं संगोपन करणार मी, आणि तुम्ही कोण ठेवणार आहे नाव? मी माझ्या पोराचं नाव अभिषेक ठेवील, तुम्हाला काय करायचं? विनंती केली. बायको म्हणते, अहो त्यांनी का तुम्हाला पैसे मागितले का, सोनं मागितले का? सांगतात ना संत, ऐका ना. मनुष्य किती जरी मोठा डाकू असला तरी त्याला बायकोचं ऐकावं लागतं. तू म्हणते ना ताण नको घेऊ, चाल.
अनिष्ट मार्गाचं वर्तन करत असताना अंतकाळ जवळ आला. सर्वात छोटं पोरग होतं, लाडका असतं लहान लेकरू असं म्हणतात बुवा. सगळ्यात छोटं जे पोरग असतं ते मायबापाचं लाडकं असतं असं म्हणतात. आणि य माझ्या मेळाला नेण्यासाठी आल्यानंतर नारायण खेळत होता. नारायण आवाज दिला, ए नारायणा धाव. आवाज लेकराला दिलता का देवाला दिलता हो? लेकराला. आवाज लेकराला दिला, पण नारायणाचा धावा केल्यामुळे जगाचा मालक देवाचे पार्षद खाली आले ना अजामेळाला घेण्यासाठी. अजामेळी पापरासे, अजामेळी पापनासे,
आजा मेळी पापराशी, आजा मेळी पापराशी,
अजामेळी पापनासे, अजामेळी पापना,
आजा मेळी पापराशी, आजा मेळी पापराशी.
तोही नेला वैकुंठासे,
तोही नेला वैकुंठासी,
तोही नेला वैकुंठासे,
तोही नेला वैकुंठासी.
हो अजामेळी पापनासे, अजामेळी पापनासे,
जय हो. आजा मेळी पापराशी, आजा मेळी पाप आ.